ये बता है, मुझे बताए साधे दिल और कितने इम्तिहान देना देणार आहे शायरी ज्याला कळत मनाचे आता माझ्या मनात जेवढं मी एक शायरी मध्ये सांगून दिलेलं आहे तुम्हाला मी त्याच्यावर तुम्ही सवालों से

नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं पण त्याने माझी फॅमिलीवर अटॅक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे त्याने त्याची आई कासाबाई खोतकरने खोटे डॉक्युमेंट जेवण आणि हिर हिरानंदानीमध्ये फ्लाईट घेतलं आहे त्याचे पूर्ण डॉक्युमेंट माझ्याकडे आणि त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांना असं लिहिलेलं आहे माझ्याकडे आहे तुम्हाला वाटलं तर मी देतो की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराणे राहते आणि बघितलं तर त्यांचं घर चौऱ्याण्णवमध्ये त्याने घर घेतलं त्यात कासाबाई सोललेख आहे त्याने जे फॉर्म भरून दिलं त्यात असं लिहिलं की मी भालेकरू आणि भालेकर कोण वालेकर आहे आणि माझी वार्षिक उत्पन्न छत्तीस हजार रुपये काही दाखवलं आणि जर बघितलं तर त्यांच्या पाचशे एकर शेती आहे आणि ह्या छत्तीस हजार रुपये वर्षाला उत्पन्न असताना मग हॉटेल दर्शनामध्ये पार्टनर कसे झाले मला फॅमिली बद्दल जायचं नव्हतं पण यांनी काढलं म्हणून मी पण काढतोय माझ्याकडे फार आहे त्याचा जावा एक कोणत्या वर्षात क्रिकेट खेळला उन्नीस वर्ष एक एक बावीस वर्षात असताना तो अंडर नाईन्टीन खेळला माझ्याकडे सर्व रूप आहे आता मी त्याच्यात मागे लागणार आहे त्यावरती काही विशेष बैठक घेणार कार्यकर्त्यांची चर्चा करणार तुमच्या मनात ठरलंय लोकांना सांगायचं राहील मनातच नाही ठरलं मी जर मी जे श शेर म्हटलो ना तुम्ही जरा वापस हेडफोन घालून जर ऐकलं असताना त्यात पूर्ण सारांश आलेला आहे